हाय मित्रांनो, तुम्ही बघताय sanskruti Savare यूट्यूब चॅनल आणि या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता की आम्ही आज शेतात रानभाज्या झालेल्या आहेत, तर तिकडे जाणार आहोत. आणि करटोली ही छोटी छोटी आहेत, आताच झाली असतील मोठी, मग ती घ्यायला जाणार आहे. चला तर आम्ही चाललेलो आहोत करटोली घ्यायला, बघू शकतात तुम्ही. आणि ही आमची प्रगती सुद्धा आहे आलेली. ए बेटा इकडे बघ बघ, हाय बोल, हाय हाय
हाय.
चला आता बघूया कसे आहेत ते करटोले आणि किती भेटत आहेत बघू.
ते पाण्यामध्ये अजून
चला
किरकोळ गेले.
हे शेतावरती आम्ही आहेत आणि शेताचे बांध सुद्धा मोठे आहेत म्हणून चालायला पण सहज जमते.
किरकोळ असेल पाण्यामध्ये.
आणि आमची प्रगती पण मस्त हो हो चालत आहे. हे बघा, हे बघा, हा तर आणि आमची प्रगती ही माझ्यासोबतच असते.
किरकोळ असेल पाण्यामध्ये.
हा पाण्यामध्ये खेकडा असतो. बघितला.
हा, मग किरकोळ असेल त्याच्यामध्ये.
ओके हो हो हो. फायनली आपण करटोळ्याच्या वेळापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही, हा करटोळीचा वेल आहे आणि आमच्या प्रगूने थोडे करटोले तोडलेले सुद्धा आहेत. चला तर आपण तोडूया, बघू किती भेटतात ते. हा हे घे, हे घे, आमच्या प्रगतीकडे दिलेले आहेत. अजून आहे एक, हा पिकलेला आहे.
ते मला पिकलेला
थोडेसेच आहेत, अजून बघू.
अजून ते पाण्यात टाकलंय बघ.
एवढेच. असं वाटलं होते की आपल्याला ते जास्त भेटतील, पण ते कमी भेटलेले आहेत. पण हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.